हां मॅडम, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव ज्योती राहुल खांबे, राहणार साकाई नगर, आनंदी कृपा, उमेळा, नायगाव, नायगाव वेस्ट.
हां हां. हं, हं. अच्छा, बरं. तर आपल्याला काय त्रास होता तब्येतीचा?
माझ्या मणक्यामध्ये गॅप होता आणि ती गादी बाहेर आलेली L4 आणि L5मध्ये आणि त्याच्यामुळे मला पूर्ण डावा पाय दुखत होता.
असं. अच्छा, हां.
मला बसायला येत नव्हतं, उठायला येत नव्हतं.
असं. अच्छा.
झोपून होती मी. 2 महिने झोपून होती.
खूप त्रास होता.
खूप त्रास होत होता. मला जेवायला पण होत नव्हतं. जेवायला बसणं एवढं पण माझं म्हणजे बसता येत नव्हतं जेवायला.
जेवायलासुद्धा बसता येत नव्हतं उठून, म्हणजे झोपूनच जेवण करायचं.
नाही. झोपूनच जेवण करायचे मी. एवढा त्रास होता मला.
अच्छा, खूपच त्रास होता मग.
खूप त्रास होता.
बरं, कधीपासून त्रास होता मॅडम हा असा?
असं अगोदर थोडा थोडा त्रास होता, मग नंतर तो त्रास वाढायला लागला.
असं वाढत गेला. हं, हं, हं. अच्छा, बरं. मग आता अशा या त्रासामध्ये आपण बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं असेल याच्या अगोदर?
हो, भरपूर डॉक्टरांना दाखवलं.
असं.
बॉम्बेमध्ये पण दाखवलं. लीलावतीच्या हॉस्पिटलमध्ये पण मी जाऊन आली.
अच्छा.
तिथे मला ऑपरेशनचा सल्ला दिला होता.
तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्यांनी ऑपरेशनचा सल्ला सांगितला.
हो, मोठ्या ऑर्थोपेडिक ऑपरेशनचा सल्ला दिला आणि असं पण सांगितलं होतं की या आठवड्यामध्ये ऑपरेशन करून टाका म्हणून.
करूनच टाका बा ऑपरेशन, त्याच्याशिवाय भागणार नाही.
हां.
अच्छा. मग अशा ऑपरेशनवर आलेल्या अशा कंडिशनमध्ये, अशा परिस्थितीत मग आपल्याला आपल्या धन्वंतरी कंपनीच्या आयुर्वेदिक मेडिसिनची माहिती कोणी सांगितली होती?
हे गरडे साहेब आले.
अच्छा. हे मुंबईवरूनच गरडे साहेब यांनी तुम्हाला ही धन्वंतरीची मेडिसिन सुचवली की एवढे सगळे आपण हॉस्पिटल बदलून पाहिजे असा आराम येत नाही, तर एकदा ह्या गोळ्या वापरून पहा.
हां. धन्वंतरीची मेडिसिन सुचवली. वापरून पहा.
अच्छा, आणि मग अच्छा, आपण मग ह्या एक शेवटचा ट्राय करून पाहू अशा उद्देशाने हे चालू केलं.
मग आम्ही ट्राय केलं ते औषध. हो. हां.
काय काय वापरलं मॅडम, ते कोणत्या गोळ्या आहेत त्याच्यामध्ये?
हे
हां, कॅलरीज, आर्थोरिच आणि इम्युरिच.
कॅलरीज आणि हे ऑर्थोरिच आणि हे इम्युरिच.
हां, अशा ह्या तीन प्रकारच्या गोळ्या ह्या वापरल्या.
3 प्रकारच्या गोळ्या खाल्ल्या.
बरं, किती दिवस कोर्स केला या गोळ्यांचा?
3 महिने केला.
3 महिन्याचा कोर्स कंप्लीट केला.
3 महिने. हां.
अच्छा.
पण मला एका महिन्यातच रिझल्ट आला.
अरे वा, व्हेरी गुड. पहिल्या महिन्यातच, पहिल्या डोसमध्येच रिझल्ट चांगला दिसायला लागला.
चांगला आला.
नंतर आपण तो 3 महिन्याचा कोर्स कंप्लीट केला.
कोर्स कंप्लीट केला.
आता 3 महिन्याचा कोर्स कंप्लीट केल्यानंतर आपल्याला आता काय काय बदल वाटले, काय सुधारणा वाटली तब्येतीमध्ये?
मी आता पहिल्यासारखी नॉर्मल आहे.
पूर्ववत आपण पहिल्यासारखी तब्येत अशी नॉर्मल झाली आहे.
सगळी घरची कामं सगळी करते.
अरे वा.
आणि बाईकवर फिरणं पण आहे माझं.
बाईकवर फिरणंसुद्धा चालू झालं.
हो.
अगोदर तुम्ही घरातल्या घरातच कामं करायचे, म्हणजे जी कंडिशन सांगितली किंवा जेवायलासुद्धा उठून बसता येत नव्हतं आणि बाहेर फिरायला जाता येत नव्हतं,
घरातल्या घरातच होते. बाहेर काय, घरात पण फिरत नव्हते.
घरात पण फिरत नव्हत्या.
अरे वा, खूप बिकट परिस्थिती होती मग.
हं.
आता मात्र बाईकवरच फिरू शकता तुम्ही. म्हणजे खूप छान रिझल्ट आला या मेडिसिनने धन्वंतरीच्या.
हं. हो, हो.
बरं, या आलेल्या रिझल्टबद्दल, धन्वंतरीच्या मेडिसिनने आलेल्या रिझल्टबद्दल आपलं पूर्ण समाधान आहे की चांगली मेडिसिन मिळाली?
हो, 100%.
बरं, मग अशा या चांगल्या मेडिसिनच्या बाबतीत आपण इतर पेशंटला जो त्रास असतो, अशा आपल्यासारखा काही लोकांना असतो, तर अशा लोकांसाठी आपण काय सल्ला सांगू शकतो या मेडिसिनच्या बाबतीत?
नाही, मेडिसिन चांगली आहे.
हां, हां.
साईड इफेक्ट नाही आहेत आणि ते लवकर हे होतं, रिकव्हरी लवकर माझी तरी झाली.
हां. बरोबर, बरोबर. आणि साईड इफेक्ट न होता
आणि मी दुसऱ्यांना पण सल्ला दिला त्याचा. हां.
असं आता तुम्ही सांगायला लागल्या इतर लोकांना.
मी आता सगळ्यांना सांगते, की मी बरी झाली, आता तुम्ही पण घ्या आणि तुम्ही पण बरे व्हा.
बरोबर, बरोबर. म्हणजे एक चांगला संदेश आपण लोकांना देऊ शकतो या मेडिसिनच्या बाबतीत.
हं, हं.
चालेल, चालेल. खूप छान रिझल्ट आला. आपल्या कुटुंबाचं या मेडिसिनच्या बाबतीत सगळ्यांचं समाधान आहेच.
हो.
चालेल, ठीक आहे. बरं मग मॅडम, या अगोदर तुम्ही जिथे जिथे ट्रीटमेंट घेतली असेल या प्रॉब्लेममध्ये, तर अगोदर आपला किती खर्च झाला होता अंदाजे?
आता सांगता येत नाही, लाखोच्या वरती झालाय माझा खर्च.
अच्छा, लाखो रुपये खर्च झाला, मात्र पाहिजे असा आराम मिळत नव्हता.
झाला. नाही, अजिबात.
आणि या आपल्या धन्वंतरी या मेडिसिनने मात्र खूप सुंदर रिझल्ट आला.
हां.
हां, हां, हां. चालेल, चालेल, चालेल. ठीक आहे, धन्यवाद.